मी एकतर मूळचा मुंबईतला नाही आहे, मी एका छोट्याशा गावातनं Satara यातनं मुंबईत आलो आणि मला काम करताना खूप अडचणी यायची, कारण माझी भाषा Satara याची होती.
हं.
सो मी बोलताना सुद्धा Satara यातच बोलायचो, Satara याच्या भाषेत बोलायचो.
हं.
तर मी सुरुवातीला, वनिताला माहीत असेल, मी एकांकिकेत काम करायला लागलो तेव्हा मला घेत नव्हते, मला रोल देत नव्हतं कोण. मला म्हणायचे का अरे ही भाषा घेऊन आपण एकांकिकेत नाही काम करू शकत आणि पाणी बिनी असं नाही चालणार आहे.
हं.
तर मला काम नाही मिळायचं. तर मी माझ्या भाषेवर खूप काम केलं, खूप काम केलं आणि एवढं काम केलं की मी त्या दोन तीन वर्षात सलग leadeole केले. आणि वनिताला माहिती आहे, माझ्याकडे सलग तीन चार वर्ष I N T पासून सगळ्या स्पर्धांची बेस्ट ॲक्टरची पारितोषिक आहेत.
आय हाय! क्या
तर या गोष्टीवर झोकेगा नाही साला.
आणि मला असं वाटतं की तीच अ, ज्या भाषेसाठी त्याला अ, डावलण्यात आलं होतं तीच भाषा, त्याच भाषेसाठी तो आता ओळखला जातो जगभरात.
हाय, एक नंबर. हां.
<laughs> येस येस येस.
सो ही झोकेगा नहीं साला मुवमेंट आहे.
येस, हेच बोलणार होते मी.
येस.
खरंय, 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 खरंय.